विशेष कथा मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या कथेचे नाव आहे चार मित्र. ही चार मित्रांची कथा आहे. हे चार मित्र भारतातील चार वेगवेगळ्या भागातील होते, परंतु वसतिगृहात एकत्र राहत होते. चारही मित्र खूप बुद्धिमान होते, परंतु त्यांना आपल्या कोणत्याही कामात किंवा अभ्यासामध्ये निरंतरता नव्हती. ते कोणतेही काम किंवा अभ्यास करायचे तेव्हाच जेव्हा ते वेळेच्या अगदी जवळ येईल. परिणामी ते चांगले निकालांसह कोणते काम किंवा परीक्षा पूर्ण करण्यात अक्षम्य होते. या वसतिगृहात एक शिक्षक होते, जे या चौघांना खूप आवडायचे. जेव्हा शिक्षक त्यांना शिकवायला येत असे तेव्हा ते एक तांब्याचा लोटा आणायचे. त्यामधून ते दररोज पाणी प्यायचे. या शिक्षकाला एक सवय होती, ते दररोज तांब्याचा लोटा घासायचे. म्हणूनच त्यांचा तांब्याचा लोटा नेहमीच चमकत असे. एके दिवशी या शिक्षकांकडे हे चारही मित्र गेले आणि त्यांना विचारले, गुरुजी, आपण दररोज हा लोटा का घासता? आठवड्यातून एकदा किंवा दोनदा का घासत नाही? शिक्षकाने त्या चार जणांचे ऐकले. कदाचित आपण बरोबर आहात. मी दररोज हा तांब्या धुवू नये. आता मी आठवड्यातून एकदाच हा तांब्या घासेन. ऐका, आपण माझ्यासाठी एक करू शकता का? आपण आठवड्यातून हा तांब्या धुवू शकता? चारही मित्र आनंदाने या कार्यास सहमत झाले. एका आठवड्यानंतर शिक्षकाने चार मित्रांना घासण्यासाठी आपला लोटा दिला. लोट्याकडे पाहताना स्पष्ट झाले की जेव्हा शिक्षक त्याला दररोज घासायचे तेव्हा त्यात जी चमक येत असे ती दिसत नव्हती. चार मित्रापैकी एकाने लोट्याला घासण्यास सुरुवात केली. बराच काळ घासल्यानंतरही त्यामध्ये ती चमक आली नाही. नंतर एक एक करून उर्वरित तीनही मित्रांनी तो घासला आणि नंतर त्या लोट्याला कुठेतरी चमक आली. लोटा परत करत असताना चारही मित्रांनी मान्य केले की तांब्या दररोज घासणे शहाणपणाचे आहे. जेव्हा त्याला जास्त काळ लावला तेव्हा त्याची चमक गमावते आणि त्यावर कठोर परिश्रम करावे लागतात. कथेतील संदेश. शिक्षकांनी चार मित्रांना त्यांच्याबरोबर बसवून त्यांना समजावून सांगितले की पहा मुलांना, हा तांब्या म्हणजे आपले शरीर, मन आणि आपले विचार आहेत. ज्या प्रकारे तांब्यावरील चमक राखण्यासाठी तांब्या नेहमी घासणे गरजेचे आहे, तसेच शरीराला निरोगी ठेवण्यासाठी पुस्तके वाचणे फार महत्त्वाचे आहे आणि मेंदूला निरोगी ठेवण्यासाठी आणि कल्पना स्वच्छ ठेवण्यासाठी मनावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे.
सर्व मित्रांना या शिक्षकांचा उपदेश पूर्णपणे समजला आणि त्यांनी त्यांच्या आयुष्यात नियमित आणि वेळेवर सर्व काम करण्यास सुरुवात केली. मग ते कोणत्याही कामात किंवा परीक्षेत कधीही अयशस्वी झाले नाहीत.